कोणत्याच राजकीय पुढाऱ्याची दानत नाही लोकांसाठी स्वतःच्या खिशातून एक रुपया खर्च करण्याची, पण असा हा एकमेव आपल्या कन्नड तालुक्याला लाभलेला एक हिरा आहे आणि तो म्हणजे उद्योजक मनोज भाऊ पवार. तर मी आपल्या सर्व शेलगाव येथील रहिवाशांना, गावकऱ्यांना एक विनंती करतो की आपल्याला ही एक मनोज भाऊच्या रूपात एक कन्नड तालुक्याच्या विकासासाठी एक सापडला अनमोल रत्न आहे आणि हे रत्न आपल्याला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जपायचं आहे.
मनोजदादा आहे मनानं दिलदार, गोरगरिबांचा एकमेव आधार. निस्वार्थपणे कार्य करतो तो भरदार, असा शिवाजीवाचा मर्द मावळा सरदार. मनोजदादाच्या मनामध्ये आहे विकासाचा ध्यास, तातेराव भुजंग आहे त्यांचा कार्यकर्ता खास. लोकप्रिय नेता, लोकप्रिय नेता, जनतेचा मेंबर, लोकप्रिय नेता आहे फिक्स आमदार. मनोजदादा पवार आमची एक नंबर. मनोजदादा पवार आमची एक नंबर.